नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज 22 जुलै दुपारचं 1 वाजत आलेला आहे आणि आज सकाळपासून पहाटे 5-6 वाजल्यापासून जो पाऊस पडतोय त्या 3 ते 4 तासाच्या पावसामध्ये विरार, वसई, नालासोपाऱ्यामध्ये सखल भागात पाणी भरलेलं आहे. मुंबईत आज येलो अलर्ट आहे. रेल्वे सेवेवर सुद्धा काही ठिकाणी परिणाम झालेला आहे. आणि मी विरार शहरातला आपण आता ओल्ड कॉलेजचा जो रोड आहे, ओल्ड विवा कॉलेज, तिकडे तर नेहमी पाणी भरतं, पण आपण नवीन विवा कॉलेजच्या जवळ आहोत. नवीन विवा कॉलेजच्या समोर जर बघितलं तर इकडे सुद्धा पाणी भरलेलं आहे. मला सकाळी सकाळी या परिसरातल्या नागरिकांनी फोटो पाठवले व्हॉट्सॲपवर की बघा विवा कॉलेजच्या जवळ कसं पाणी भरलं आणि आम्हाला त्रास होतोय. या भागातनं आपण बघतोय की इकडे हे सगळं नवीन सगळी वस्ती, ग्लोबल सिटीकडे जाणारा रोड आहे. इकडे तिरुपतीनगर, गोकुळ टाउनशिप आणि भाऊनगर वगैरे हा सगळा एरिया इकडे या परिसरात आहे. आणि खास करून हे जे गटार बनवलं आहे, हे बघा, हे गटार आहे ना, हे आत्ता म्हणजे जून महिन्यात पावसाळा चालू झाल्यानंतर हे बनवलं. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे मला माहीत नाही, कोणाच्या सांगण्यावर झालं आहे हे माहीत नाही, पण गटार बनवून काही लाखो रुपये खर्च करून हे गटार बनवत आहे. हे कॉलेज आहे, याच्यासमोर हे गटार आहे. आणि हे बघा, अशा परिस्थितीत 3 ते 4 तासाच्या पावसात जर पाणी भरत असेल, हा फक्त बरोबर ओल्ड कॉलेजच्या समोरचा रस्ता, इकडे हे डीमार्ट आहे. ओल्ड कॉलेजच्या समोरच्या रोडचा हा मधला भाग, इकडेच पाणी भरलेलं आहे. पण सकाळी इकडे जास्त पाणी होतं, आता पाणी कमी झालेलं आहे. पाऊस थोडा थोडा सुरू आहे. पण अशी जर परिस्थिती असेल की जर महानगरपालिकेचं मुख्यालय 250 करोड रुपये खर्च करून आत्ता चालू केलेलं आहे, 4-5 दिवस झाले, शिफ्टिंगचं काम चालू आहे सगळ्या डॉक्युमेंटचं. विरार वेस्टलाच आता मुख्य कार्यालय आलेलं आहे. सत्तेचं मुख्य कार्यालय सुद्धा विरार वेस्टलाच आहे, ज्यांची सत्ता आहे त्यांचं. आणि अशा वेळेला माझी, अरे हॅलो, माझी अपेक्षा एवढीच आहे की महानगरपालिका ज्यांची सत्ता आहे त्यांनी पण लोकांना उत्तर दिलं पाहिजे. आणि महानगरपालिकेमध्ये अधिकारी जे आहेत, जे एवढे पगार घेऊन बसलेले आहेत, चला सत्ताधारी तर नंतर येतात, त्यांचे तर सत्ता नाही, ते सांगतील का 4-5 वर्ष आम्ही सत्तेत नाही आहे, प्रशासकीय राजवट आहे. पण तुम्ही अधिकारी ज्यांच्या इशाऱ्यावर नाचतात, ज्यांच्या इशाऱ्यावर काम करतात, त्या अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे की हे गटार बनवलं आहे, इथला जो उपअभियंता आहे त्याने उत्तर दिलं पाहिजे, जो 5-5 वॉर्डचा उपअभियंता बनून बसलेला आहे, की तुमच्यामुळे लोकांना, अधिकाऱ्यांमुळे लोकांना त्रास होतो आहे, की ही परिस्थिती आलेली आहे. सगळ्या त्याला काही सत्ताधारी जबाबदार आहेत असं मी म्हणणार नाही, तसं म्हणणं पण चुकीचं ठरेल, पण अधिकाऱ्यांची पण काही जबाबदारी आहे की नाही? अधिकारी पण याला उत्तर द्यायला बांधील आहेत, असले पाहिजे त्यांनी. हे बघा, हे नवीन विवा कॉलेजच्या जवळचं दृश्य आहे. आणि मी परत परत सांगतोय की तुम्ही गटार बनवलं आहे, पण ते गटार जून महिन्यामध्ये त्याचं काम चालू होतं. मी बघितलं इकडे पावसामध्ये, पाऊस 15 मे नंतर खऱ्या अर्थाने काम कुठलं डांबरीकरणाचं किंवा कुठलंही काम बांधकाम विभागाचं करायला नाही पाहिजे असे शासनाचे आदेश आहेत. पण हे काम कधी केलं गटाराचं? पावसामध्ये. चांगली गोष्ट, इकडे कॉलेजमध्ये मुलं येतात, हा गजबजलेला एरिया आहे, मोठ्या प्रमाणात लोक राहतात, लोकांची कुठलीच गैरसोय व्हायला नाही पाहिजे, खास करून विद्यार्थ्यांची, कारण इकडे मुलं येतात, शिकतात, विद्यादानाचं इकडे काम होतं, पण इथे लोकांना त्रास का? माझा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हा प्रश्न आहे. आशिष मिश्रांनी जय श्रीराम केलं आणि म्हटलंय की रस्ता दाखवा, दुबईला गाडी चालवतोय असं वाटतंय. मी तुम्हाला खरंच सांगतो, मी राजकारणासाठी बोलत नाहीये, पण जर शहरातल्या कुठल्याही गोष्टीचं तुम्ही क्रेडिट घ्यायला सगळे धावता, देशातली एक नंबरची महानगरपालिका, देशातली एक नंबरची महानगरपालिका असं ओरडताय. आणि वसई विरार महानगरपालिकेच्या स्थापनेला 15 वर्ष झालेली आहेत. 3 जुलै 2009ला वसई विरार महानगरपालिकेची स्थापना झाली. आज नवी मुंबई बघा, पनवेल बघा, मीरा भाईंदर बघा, किती पुढे गेलेले आहेत शहरात, ठाणे बघा आणि आपलं वसई विरार बघा किती म्हणजे परिस्थिती कशी आहे. भाऊ, कोणतरी भाऊ म्हणून आहे, त्यांनी कमेंट केले, वसई विरारमध्ये रस्त्यांची अवस्था म्हणजे चंद्रावर गेल्यासारखं वाटत आहे. रुद्राने म्हटलं खूप छान काम करतात तुम्ही दादा. आणि आता जोरदार पावसाची अमित झिनोजाने म्हटलं खूप छान काम करता भाऊ, thank you very much. आता जोरदार परत पावसाची सुरुवात झाली बघा. आता तुम्ही वरती बघू शकाल पावसाची मुसळधार सुरू झालेली आणि आज येलो अलर्ट आहे, आज परत पाऊस पडेल. आणि जर असाच पाऊस सुरू राहिला, जर असाच जोरदार पाऊस सुरू राहिला तर, जर असा जोरदार पाऊस सुरू राहिला तर मग हे पाणी वाढेल आणि त्याचबरोबर हे पाणी पण वाढेल. आणि दुसरं, भावेश महाडिक यांनी म्हटलं नालासोपारा पूर्व आचोळे रोड व द्वारका हॉटेल पाण्याखाली गेलाय. भावेशजी, मी विरार शहरच जास्त कव्हर करतो, तर नालासोपाऱ्यात मी काही जात नाही जास्त, त्यामुळे तिथली मला खरंच माहिती नाही. पण नालासोपाऱ्याचं पाणी भरतंच. MB स्ट्रीटमध्ये, विराटनगरमध्ये, युनिटेकमध्ये हे सखल भाग आहे, तिकडे पाणी भरणारच. ST depot road हे सखल भाग आहेत, त्यात महानगरपालिका उपाययोजना पण करत नाही. तर बस माझी अपेक्षा एवढीच आहे. आता जोरदार पाऊस बघा, तुम्ही आवाज बघू शकत असाल पावसाचा की किती जोरात पाऊस पडतोय. आणि मला खरं तर असं वाटतं की इकडे अधिकाऱ्यांनी जास्त काळजी घ्यायला पाहिजे. राज सकपाळ यांनी जय श्रीराम केलंय, भाऊ तुम्ही पण काळजी घ्या.
आणि माझी अपेक्षा फक्त एवढीच आहे की विरार पश्चिमेला दादा महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आलं आहे, सगळ्यात मोठं कॉलेज आहे विवा कॉलेज, तिकडे एवढे मुलं शिकतात. त्याच्या समोर ओल्ड कॉलेजच्या समोर पण पाणी भरतं आणि नवीन कॉलेजच्या समोर पण पाणी भरतं. ही काय पद्धत आहे? मयुरेश भाऊ, प्रत्येक वर्षी हाच प्रॉब्लेम आहे, सोल्युशन काय? अथर्व यांनी म्हटलंय. तर आता सोल्युशन शोधायला महानगरपालिकेने काही वर्षापूर्वी 12 करोड रुपये देऊन बॉम्बे IIT आणि निरी यांच्याकडनं सोल्युशन मागवलेले की वसई विरारमध्ये पाणी भरू नये म्हणून त्यांनी सल्ला घेतला होता. मग त्या बॉम्बे IIT आणि निरी या संस्थांचा त्यांनी उपाययोजना सुचवलेल्या की सगळे गटारं मोठी झाली पाहिजेत, नाल्यांचं रुंदीकरण झालं पाहिजे, खोलीकरण झालं पाहिजे आणि होल्डिंग पॉन्ड म्हणजे जे धारण तलाव म्हणू शकतो की हे पाणी सगळं वाहून नेण्यासाठी एक मोठा तलाव की तिथे पाणी पावसाचं राहू शकतं, अशा पद्धतीने त्याला दूरगामी दूरदृष्टी पण ती नाही आहे ना सत्ताधाऱ्यांकडे आहे ना विरोधक तर तितकेच जबाबदार आहेत. मी सांगेलच की जेवढे सत्ताधारी जबाबदार आहेत तेवढेच विरोधक सुद्धा जबाबदार आहेत. पण अधिकारी वर्गाला माझी सांगणं आहे की तुमच्यामुळे लोकांना त्रास होतोय. हा अधिकारी पगार घेतात, ऑन पेपर कागदावर तुम्ही आहेत, तुम्ही इकडे बघता की नाही? फ्रान्सिस फिगेर यांनी म्हटलंय गटार बांधता आणि पाण्याचा निचरा होत नाही, मग हे का करता? मी स्पष्ट सांगेल, कॉन्ट्रॅक्टरना पोचण्यासाठी कोणाला तरी कॉन्ट्रॅक्ट मिळावं आणि जे इंजिनियर नाही आहेत, कोणतरी सांगते की इकडे गटार झाला पाहिजे इकडे, मी स्पष्ट सांगतो की मायक्रो लेवलचं प्लॅनिंग कुठल्या गोष्टीसाठी आवश्यक आहे. आणि बिल्डर विकास आघाडीमध्ये फक्त बिल्डरांचा विकास होतो, अरविंद पाटील यांनी कमेंट केलेली आहे. बघा, मी स्पष्ट सांगतो, सर्व प्रशासन निर्लज्ज आहे. राकेश जाधव म्हटले किती कोणी रिपोर्ट केला त्यांना काही फरक पडत नाही, त्यांना माहिती आहे की 4 दिवस लोक बोलतील. राकेश जाधव ग्लोबल सिटीला राहतात. त्याच्या आधी अरविंद जोशी यांनी, अरविंद यांनी कमेंट केलेली आहे की बिल्डर विकास आघाडी. बघा, मी स्पष्ट सांगतो, मी खरंच राजकीय कधीच बोलत नाही, टीका करायची म्हणून टीकाही करत नाही. कॉलेज कोणाचं आहे, त्याचे ट्रस्टी कोण आहेत हे महत्त्वाचं नाही की तिथे मुलं शिकतात, तिथे हजारो मुलं येतात आणि सगळ्यात मोठं कॉलेज आहे मला वाटतं पूर्ण या आपल्या मुंबई महानगरातलं. अशा ठिकाणी इथे महानगरपालिकेच्या प्रशासनाने काळजी घ्यायला पाहिजे की फक्त पाणी नाही. आता बघा, इथे पाणी भरते म्हणून रिक्षा पण गायब आहेत. हा पण एक लोकांना की सार्वजनिक वाहतूक व्यवस्था इथे पूर्णपणे होते. डिमार्ट रिक्षा स्टँड इकडे लिहिलेलं आहे. इथे आता पाणी कमी झालं आहे, सकाळचे जे फोटो आहेत ते जास्त इकडे पाणी भरलेलं. आणि माझी अपेक्षा परत परत तीच व्यक्त करतोय की प्रशासनाकडनं की लहान मुलांना त्रास होतो, ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो, दैनंदिन जनजीवनावर याचा परिणाम होतो. आणि रिक्षा स्टँड हा इकडे दिवसभर एरवी किती रिक्षा असतात, आता एकही रिक्षा नाही आहे. आणि अधिकारी काय उपाययोजना केल्या? एवढे मोठमोठे तुम्ही पुस्तकं बनवलेली आहेत. हा प्रॉब्लेम आला तर या अधिकाऱ्याला फोन करा, या इंजिनियरला करा, याला फोन करा, त्याला फोन करा. प्रत्यक्षात परिस्थिती एकही अधिकारी, नमस्कार नमस्कार, प्रत्यक्षात एकही अधिकारी नालासोपारा वसई विरारमध्ये दिसत नाही आहे. आता कोणीतरी कमेंट केली, यावेळेस सत्ता बदल करा, मतदार राजाने सत्ताधारी, आता कोणीतरी कमेंट केली आहे की यावेळेला मतदार राजाने परत भावेश महाडिक यांनी म्हटले नवनिर्वाचित खासदार साहेबांनी या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून पुढील वर्षी तरी या समस्यांना सामोरे जावे लागणार नाही याची काळजी घ्यावी. मी तेच सांगतोय की सगळ्यांनी त्याच्यात लक्ष दिलं पाहिजे. पण खासदार हे देशाचे आहेत, खासदार जरूर लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी दिलंच पाहिजे, पण महानगरपालिका म्हणजे खास करून महानगरपालिकेच्या प्रशासनाला, आणि 2020 पासून इकडे अधिकाऱ्यांची प्रशासकीय राजवट आहे. पण अधिकारी एरवी ज्यांच्या तालावर रोज नाचतात, आम्ही काही कामं सांगितलं का सांगतात की यांनी अडवलंय, त्यांनी अडवलंय, ह्यांना विचारावं लागेल, त्यांना विचारावं लागेल. मग आता तुम्ही उत्तर द्या ना अधिकाऱ्यांनो. आयुक्त महोदय, वसई विरारचे चांगले आयुक्त आहेत, बोलाय वागायला चांगले आहेत, त्यांनी अधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे जाब याचा की काय परिस्थिती आहे. नालासोपारा वसई सगळ्या भागातले फोटो लोक येत आहेत. आणि कोणीतरी आता कमेंट केली आहे की ग्लोबल सिटी रुस्तमजीमध्ये एवर्षा नमावीच्या समोर खूप मोठे डम्पिंग ग्राउंड बनवला आहे. मी नक्की माहिती घेतो तिकडे येऊन की ग्लोबल सिटीमध्ये 2-3 ठिकाणी अशा समस्या जरूर आहेत की कचरा, ते मी नक्की लक्ष देतो. मला माहिती आहे 2-3 ठिकाणी विनियोनिक गार्डनच्या समोरच्या तिकडे समर्थ स्कूल इंटरनॅशनल स्कूलच्या मागे सुद्धा पाणी कचरा टाकला, ओपन डम्पिंग केला जातोय. हे मी नक्की बघतो. हा व्हिडिओ अधिकारी बघत असेल त्यांनाही सांगतोय. मी परत परत सांगतोय की सत्ताधाऱ्यांवर किंवा लोकप्रतिनिधींवरच फक्त टीका टिप्पणी करायची म्हणून नाही, अधिकाऱ्यांची तेवढीच जबाबदारी असते. सर्वप्रथम अधिकाऱ्यांची जबाबदारी असते, त्यांनी इकडे यायला बघायला पाहिजे आणि उत्तर द्यायला पाहिजे. बस मी एवढंच सांगेल, कारण शेवटी इकडे डीमार्ट आहे. आता बघा डीमार्टमध्ये गर्दीच नाही आहे, डीमार्ट आहे आणि हे कॉलेज आहे. मेन गजबजलेला मेन सगळ्यात आता विरार वेस्टचा सगळ्यात हा हॉट पॉईंट म्हणजे इथे सध्या बघा इथे 33 माळ्याचा नवीन समोर टॉवर होणार आहे आणि इथे आजूबाजूला सगळं लोक राहायला येणार आहेत. लोकांनी काय बघून यायचं, हे पाणी बघून राहायला यायचं का इकडे? कोणाला त्रास व्हायला नको.
भावेश महाडिक यांनी परत म्हटलं, मयुरेश साहेब, आपण वर्षानुवर्ष किड्या मुंग्यासारखं किती वर्ष जगायचं? आपल्याला ज्या बेसिक गोष्टी आहेत त्यासाठी का झगडावं लागतंय? त्यांचं म्हणणं बरोबर आहे. त्यांचं म्हणणं जे आहे, त्यांनी नालासोपाऱ्याला राहतात ते, हेच आहे की राजकारण, कोणाची सत्ता आहे, काय आहे, हे सगळं नंतर येतं. पण आपण सगळे या शहराचे नागरिक आहोत आणि आपल्याला कोणाला त्रास होता कामा नये. या या रोडवरनं काय फक्त एका पक्षाचेच लोक जातात का? हे सगळे लोक जातात आणि राजकारण हे फक्त निवडणुकीपुरतं असतं. त्याच्यानंतर आपण जनतेच्या हितासाठीच काम करायला पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे की राजकारण हे फक्त निवडणुकीच्या 15-20 दिवस पुरतं, त्याच्या व्यतिरिक्त आपण सगळे जनतेचे सेवक आहोत. हीच भावना सत्ताधाऱ्यांनी पण ठेवली पाहिजे, विरोधकांनी पण ठेवली पाहिजे. आणि लोकशाहीमध्ये दोघंही मजबूत पाहिजेत, सत्ताधारी पण मजबूत पाहिजेत, विरोधक पण मजबूत पाहिजेत, तरच खऱ्या अर्थाने विकासाला गती आणि लोकांच्या समस्यांची उकल, लोकांच्या प्रश्नांवर उत्तर मिळतं. सुधीर चव्हाण यांनी म्हटलं, ग्लोबल सिटीचा टाकीचा प्रश्न सुटलेला नाही, त्यावर लक्ष द्या. माझं पूर्ण लक्ष आहे त्याच्यावर, मी उद्या परवा व्हिडिओ बनवेल. माझं लक्ष आहे त्याच्यावर, मला माहिती आहे काय परिस्थिती आहे ते. पण सध्या तरी आणि परत काल महानगरपालिका, आता मेसेज वाचला मी महानगरपालिकेचा की तुम्ही आयुक्त साहेबांना जरूर सांगा की या इकडे गटार आत्ता बनवले जून महिन्यात, कोण कॉन्ट्रॅक्टर आहे मला माहीत नाही. गटार बनवून पण पाण्याचा जर निचरा होत नसेल तर तेवढे पैसे गेले त्याचं काय? एवढं लोकांचा टॅक्स पेअरचा पैसा जातोय आणि खड्ड्यांचा तर विषय अजून घेतलाच नाही. या खड्ड्यांवर लोक एवढे आहे बघा, हे खड्डे पडलेले आहेत, हे तर आहेच समस्या चौकात. आता ग्लोबल सिटीला जाऊन तिथे live करतो, तिथे पण पाणी 2-3 स्पॉट आहेत तिकडे, तिथे भरलेलं आहे, तिकडे जाऊन मी live करतो. आपण हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या कमेंट करा. आयुक्तांना याच्यामध्ये तुम्ही आता सांगा, विचारा आयुक्तांना, या एरियातले जे कोणी लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक, खास करून नगरसेवकांना माझा प्रश्न आहे की आमदार खासदार तर नंतर येतात, पण नगरसेवक जे निवडून गेलेले असतात ते तुम्ही काय करता? कुठल्याही पक्षाचा असू दे, नगरसेवकांनी याच्यावर उत्तर दिलं पाहिजे. मतं मागायला ज्यावेळेला तुम्ही लोकांकडे जाता, मग आता पाणी का भरलं याचं उत्तर पण द्या. आमदार हे विधानसभेत जातात, खासदार हे लोकसभेत जातात, पण नगरसेवक तर लोकल लेवलचा आहे, त्याने उत्तर दिलं पाहिजे लोकांना. आणि आता तर नगरसेवक माजी नगरसेवक आहेत, पण अजून नगरसेवकचेच लेटर हेड वापरतायत. 5 वर्ष झाले, 2020ला प्रशासकीय राजवट लागली जून महिन्यात, आता 5 वर्ष म्हणजे जर बघितलं 4 वर्ष, सॉरी 4 वर्ष झाले, 20 ते 24 आता होतील, म्हणजे 4.5 वर्ष होतील डिसेंबरला. पण अजूनही नगरसेवकचेच लेटर हेड वापरतात. खरं तर जे इथले नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक, ते त्यांच्या नेत्यांच्या खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की त्यांच्या नेत्यांच्या प्रतिमा खराब करतायत की तुम्ही काम करत नाही म्हणून तुम्हाला तुमच्याकडे कोणी बघून मतदान करत नाही, तुमच्या नेत्यांकडे बघून लोक मतदान करतात. पण परिस्थिती काय आहे ही दिसते ना, हे निष्क्रिय काही लोक आहेत त्यांच्यामुळे आहे असं मला वाटते. असो, मला राजकीय जास्त बोलायचं नाही आहे. अधिकाऱ्यांना मी प्रश्न विचारेल, सत्ताधाऱ्यांना राजकीय मैदानात आम्ही विचारू, पण अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे की अधिकाऱ्यांनी याच्यावर उत्तर दिलं पाहिजे. दुसऱ्या भागातनं आपण live करू आणि परिस्थिती काय आहे ती आपण लोकांपर्यंत घेऊन जाऊ. नुसतं टीका टिप्पणी करणं आणि परिस्थिती live दाखवणं हा उद्देश नाही आहे, त्याच्यावर उपाय पण शोधलं आपण पाहिजे. आणि एक चांगलं शहर, ज्या बेसिक मूलभूत सोयीसुविधा ज्या गरजेच्या आहेत त्या मिळाल्या पाहिजे, तेवढाच आपला उद्देश आहे. कुठलंही याच्यामध्ये राजकीय माझा नाही आहे. माझं बोलणं जर राजकीय वाटलं तर तुम्ही सांगा की याच्यामध्ये राजकीय आहे. राजकीय मी काय बोलतच नाही कधी, मी नॉन पॉलिटिकल माणूस आहे. त्यामुळे माझी अपेक्षा एवढीच महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून आहे. एकही अधिकारी, सकाळपासून मी फिरतो, एकही अधिकारी इकडे दिसलेला नाही आहे. नालासोपाऱ्यात मला दिसला नाही, इकडे दिसला नाही, वसईत दिसला नाही. तर अधिकारी काय कामाचे आहेत? असो, ग्लोबल सिटीतून थोड्या वेळाने live येतोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.